की कवी काहीही लिहू शकतो. तू तू अथांग अनंत दिगंत, तू अथांग अनंत दिगंत, मी मी अणंग भडंग वसंत. खरं तर ही कविता होती माझी. बापूजींच्या वास्तव्यानं आणि विनोबाजींच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या या भूमीमध्ये मी बाबासाहेबांची एक कविता आपल्यासमोर पेश करणार आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे भीमराया. लावलास जाळ अंधाराला आणि उजेडाला फुटले पाय. लावलास जाळ अंधाराला आणि उजेडाला फुटले पाय. अनवाणी लेकराला लाभली दिशेची माय. खुरटल्या अस्तित्वाला आले निळे फुटवे. खुरटल्या अस्तित्वाला आले निळे फुटवे. अस्मितेच्या दाही दिशा लेकरू धावत सुटले. अस्मितेच्या दाही दिशा लेकरू धावत सुटले. पंगू झाल्या जीवनाला the less तू इतके बळ. पंगू झाल्या जीवनाला the less तू इतके बळ. काळाच्या काळजावर कोरला अमिट वळ. काळाच्या काळजावर कोरला अमिट वळ. धन्यवाद.